क्राईम ब्रँच युनिट दोनच्या कामगिरीत रेकॉर्डवरील दोन सराईत गुन्हेगार जेरबंद करून रिक्षा चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल केला हस्त. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट दोनचे पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना मिळालेल्या माहितीने दहा महिन्यापूर्वी झालेली चोरी रिक्षा ही अजिजुद्दीन रेहमान, मोहम्मद अकिल आणि मुस्ताक शहा शिराज शहा यांच्याजवळ असल्याचं समजतात. क्राईम ब्रँच युनिट दोनच्या पथकाने सना गॅरेजच्या बाजूला मालेगाव, जिल्हा नाशिक येथे सापळा रचून सदर आरोपींना ताब्यात घेऊन भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील गुन्ह्याची उकल केली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, सागर सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, तेजस मते आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.